भगवान गौतम बुद्ध म्हटले, तुम्ही तुमच्या विचारांनी बनलेले आहेत. वास्तविक जर पाहिलं तर कळेल या ओळीत काहीच अर्थ, क्षमता नाही. अर्थ तर वाचणाऱ्यामध्ये आहे. तुमची जितकी क्षमता असेल तुम्ही तितकेच ह्या ओळीला समजू शकाल. तर चला मग पूर्ण क्षमता ताकद लावून समजून घेऊया. आपल्या विचारसरणीचा आपल्यावर किती परिणाम होतो. मेंदूचे तीन भाग आहेत, जागृत मन, ओळख मन आणि अवचेतन मन. त्याला इंग्रजीत कॉन्शियस mind, रिकॉन्शियस mind आणि subconscious mind असेही म्हटले जाते. subconscious mind आणि कॉन्शियस mind आपण आपल्या रोजच्या जीवनात वापरत असतो. छोटे छोटे विचार, आपले निर्णय, आपली परिपूर्णता हे सर्व जागृत मनामुळे, सबकॉन्शियस mind मुळे होतं. रिकॉन्शियस mind मध्ये आपले कौशल्य येतात. उदाहरण देण्याचं झालं तर हे सांगेल, जर तुम्ही एखाद्या परीक्षेचा अभ्यास केला असेल तर तो लक्षात ठेवायचा आहे तर तो रिकॉन्शियस mind मध्ये जमा स्टोअर होतो. आणि शेवटला येतो subconscious mind, अवचेतन मन, ज्यामध्ये तुमच्या इच्छा, भावना, अपेक्षा हे सर्व जमा स्टोअर होत असतं. अवचेतन मन इतकं ताकदवर, पॉवरफुल असतं की हे आपल्या शरीरातील जवळजवळ सर्वात महत्त्वाच्या गोष्टी नियंत्रित करते, जसे की आपल्या हृदयाचे पंपिंग किंवा संपूर्ण शरीरात होणारा रक्तप्रवाह. पण आपण आज फक्त कॉन्शियस mind आणि subconscious mind, जागृत मन आणि अवचेतन मन यांच्याच विषयी बोलूया. तसं पाहिलं तर त्या विषयाला बरीच अशी नावे आहेत. subconscious mind, कॉन्शियस mind, जागृत मन, अवचेतन मन, चित्त, चेतसी, अंतर्मन, बाह्यमन. पण मला यापेक्षा अंतर्मन आणि बाह्यमन हे सांगायला आणि समजवायला थोडंसं सोपं वाटतं, म्हणून मी या शब्दाद्वारे सांगण्याचा प्रयत्न करेन. कृपया तुम्ही मी काय सांगत आहे हे समजून घ्यावं हीच अपेक्षा, कारण मला तेच लवकर समजतात. तुम्हाला गौतम बुद्धांची गोष्ट कदाचित आठवत असेल. त्यात भगवान गौतम बुद्ध व भिक्षू आनंद एका वाटेवरून जात होते. ते दिवस पतझड पानगळीचे होते. भगवंताबरोबर भिक्षू आनंद चालत असताना आनंद भिक्षूंनी भगवंताला विचारले, भगवान, तुम्हाला जे ज्ञान प्राप्त झाले आहे ते सर्व तुम्ही जनमानसात सांगतात. त्यावर भगवंतांनी खाली पडलेली काही पाने उचलली आणि भिक्षू आनंदाला म्हटले, आनंद, मी माणसाला या पाना इतके सांगत आहे आणि जे पाने खाली आहे तेवढे ज्ञान माझ्याकडे आहे. मी माणसाला तितकं सांगतो जितकं त्याला समजेल तेवढं ज्ञान तो संपादित करू शकेल. जेवढी त्याची बुद्धिमत्ता आहे तितकं माझ्या वाचनात आलं, मला समजलं तितकं मी तुम्हाला सांगते. चला तर मग परत विषयाकडे आपल्या वळूया. आपण अंतर्मन व बाह्यमन याबद्दल समजून घेत आहोत. कॉन्शियस mind व subconscious mind, जागृत मन व अवचेतन मन, त्याला आपण अंतर्मन व बाह्यमन हे नाव दिले.
एखाद्या व्यक्तीच्या वैयक्तिक विकासात किंवा त्याच्या आत्मविश्वासात अंतर्मन खूप महत्त्वाची भूमिका बजावते. त्या व्यक्तीचे विचार थेट त्याच्या व्यक्तिमत्वावर परिणाम करतात. असं म्हणतात की जे मागाल ते मिळेल, पण हे कसे काय शक्य आहे? हे बघा, आपलं पूर्ण आयुष्य बाह्यमन व अंतर्मन या दोन खांबांवर उभं आहे. बाह्यमन सर्व गोष्टींचा विचार करतो, नक्कल करतो, कॉपी पेस्ट करतो. तो प्रत्येक निर्णयाचा नीट विचार करतो आणि मग सर्व प्रश्न अंतर्मनाकडे स्थलांतरित करतो, सबकॉन्शियस mind कडे पाठवतो. साध्या भाषेत सांगायचं झालं तर आपण एका काल्पनिक वाहनातून प्रवास करत आहोत, ज्याचा चालक ड्रायव्हर आपले अवचेतन मन, अंतर्मन आहे, परंतु त्याला जो दिशा दाखवतो ते काम आपले जागृत मन, बाह्यमन करते. दुर्दैवाने आपलं अंतर्मन कधी कुठल्या विषयावर प्रश्न किंवा भावना उठवत नाही. तो साधं फक्त त्याच्याकडे जे येत आहे ते स्वीकारतो. ह्या गोष्टीला काहीच अर्थ नाही की तो विचार सकारात्मक आहे की नकारात्मक विचार आहे. त्या विचारांच्या मूलभूत आधारावर तो तुमचे चारित्र्य विकसित करेल. आणि ह्या कारणामुळे अंतर्मन, subconscious mind एक माणसाची ताकद पण बनेल व कमजोरी पण होऊ शकतो. कारण की तुम्ही जो विचार कराल तसेच बनत जाल. आणि जर तुम्ही विचार करत असाल की तुमचं आयुष्य चांगलं आहे तर तुम्हाला नक्की चांगलं आयुष्य लाभेल. तुमचा घेर, मनस्थिती पण त्याच प्रकारची बनेल. बऱ्याचपैकी जीवन चांगलं होईल. परंतु जर तुम्ही विचार केला की तुमचं जीवन, तुमचा काळ वाईट चालू आहे, माझ्याबरोबर नेहमी चुकीचंच होतंय, तर मग ती गोष्ट सुद्धा अंतर्मनात तशीच जाऊन बसेल आणि मग तुमचं अंतर्मन तुमच्या आजूबाजूला तसाच घेरा परिस्थिती बनवेल. तो तुमच्या अंतर्मनाला समर्थन करेल, त्याच्या विचारांना असं दाखवून देईल की खरोखरच तुमचं आयुष्य वाईट चालू आहे. यासाठी अनंत विश्वास ठेवा. तुम्हाला फक्त पुरेशा खात्रीने विश्वास ठेवायचा आहे आणि मग ती गोष्ट होऊन जाईल. ही गोष्ट ऐकण्यामध्ये खूपच पोकळ वाटते, पण विश्वास ठेवा. या ओळीचा अर्थ पूर्ण माझ्या मनाने मान्य केले नाही. माझ्यासारख्या संशयी व्यक्तीला ते स्वीकारणे फार कठीण होते. पण आपले मन हे आपल्या विचारांच्या पलीकडे आहे यात शंका नाही. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल आपल्याला काहीच माहीत नाही, नाहीतर कधी माहीतही होणार नाही. आणि ह्याच विषयाबद्दल बायबलमध्ये पण लिहिले आहे, जे मागाल ते तुम्हाला दिले जाईल, जे शोधाल ते तुम्हाला मिळून जाईल. तर मग तुम्ही म्हणाल की मग हे तर खूपच सोपं आहे, फक्त एका गोष्टीवर विश्वास ठेवा आणि मग ती गोष्ट पूर्ण होईल. तर मग हा असंच आहे, अंतर्मनासाठी, बाह्यमनासाठी नाही. आपलं अंतर्मन वस्तू, विषय, गोष्ट बाह्य मनाकडून घेत असतं, म्हणून आपल्या जागृत मनाला, बाह्य मनाला त्या गोष्टींचे समर्थन करणे आवश्यक आहे. याचा अर्थ असा की मागितले तर नक्कीच मिळेल, पण तितक्या प्रामाणिकपणे, तितकीच महत्त्वाची ती गोष्ट गरज असली पाहिजे. ती गोष्ट मागण्यासाठी तितकीच तीव्रता, गंभीरता असायला हवी. तुमचे मन अनंत रहस्यांनी भरलेले आहे, ते तुम्हाला सर्व काही देऊ शकते.
ज्या प्रकारे पैसा, ताकद, बळ आणि सुख, त्याच प्रकारे दुःख, त्रास, एकांकीपणा. आता तुम्ही विचाराल की विचारांची व्याप्ती काय आहे? म्हणजे मी म्हणाले की तुम्ही एखादी गोष्ट मोठ्या तीव्रतेने मागितली तर ती मिळेल, मग ती तीव्रता किती मोठी असावी? या विषयावर एक उदाहरण पाहूया. एक व्यक्ती पाण्यात पडला. जगण्यासाठी तो खूप धडपड करत होता. त्याचा श्वास बंद पडत चालला होता. तेवढ्यात त्याला बाहेर काढण्यात आले व त्याला विचारण्यात आलं, तुला काय हवं आहे? त्यावर तो लगेच उत्तरला, हवा. हेच आहे उत्तर. ज्या प्रकारे त्या माणसाला त्यावेळेस जगातील सर्वात मोठी गोष्ट फक्त हवा ही होती, त्याच प्रकारे तुम्ही जे मागत आहात ते तुमच्यासाठी जगातली सर्वात मोठी गोष्ट पाहिजे, नाहीतर तुमचा विश्वास त्यासाठी तितका मोठा असावा लागतो. हे पहा, कोणताच माणूस स्वतःशी खोटं नाही बोलू शकत. जर तुम्ही कोणती गोष्ट मिळवण्याची अपेक्षा ठेवत असाल तर तुमच्यात आत्मविश्वास असायला पाहिजे की तुम्ही ती गोष्ट मिळवू शकाल, मिळवाल. आणि हा आत्मविश्वास कसा येईल? विश्वास केल्याने. आणि विश्वास कसा येईल? त्या विचाराच्या बाजूने काम केल्याने. एक साधं उदाहरण घेऊया. जर तुम्हाला एक चांगला यूट्यूबर व्हायचं असेल आणि तुम्ही फक्त त्याबद्दल विचार करत असाल आणि काहीच काम करत नसाल, तर मग का तुम्ही एक चांगले यूट्यूबर बनू शकाल? तुम्ही फक्त विचार करत बसाल आणि काही काम नाही करणार, तर मग का तुम्ही चांगले यूट्यूबर बनू शकाल? प्रश्न चुकीचा आहे. आता हे ऐका, न काही करता चांगला यूट्यूबर बनण्याच्या विचारांमध्ये का तुम्ही विश्वास करतात? जर या प्रश्नाचे उत्तर पूर्ण प्रामाणिकपणे आणि मनापासून होय असेल तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही नक्की चांगले यूट्यूबर होऊ शकाल. परंतु असं होऊ शकत नाही, कारण की तुमचे स्वतःचे जागृत मन, बाह्य मन त्या गोष्टीला न्याय देणार नाही, त्या गोष्टींचे समर्थन करणार नाही. विचार करा की तुमच्या जीवनात अडचणी आहेत, जी तर प्रत्येकाच्या आयुष्यात असते. तुम्ही सारखे सारखे बोलत आहात, फक्त माझ्याच बाबतीत वाईट चुकीचं घडतंय, तर मग तुमचं बाह्य मन तोच संकेत अंतर्मनाकडे पाठवेल, ज्यामुळे तुमचे अवचेतन मन अशी परिस्थिती निर्माण करेल की तुमच्यासोबत नेहमी वाईट गोष्टी घडतील. विचार बदला, तिथली परिस्थिती बदलेल. परिस्थिती बदलली तर पूर्ण वातावरण परिस्थितीच बदलून जाईल. वैदिक शास्त्रात असे अनेक रुग्ण आहेत जे केवळ स्वतःवर विश्वास ठेवल्यामुळे बरे होऊ शकले आहेत. वैद्यकीय अभ्यासांकडे याचं काहीच उत्तर नाही, पण त्याचा परिणाम होतो असे म्हटले जाते. प्लेक्सिबो इफेक्टचा अर्थ असा आहे की जर रुग्ण एखाद्या गोष्टीवर पूर्ण खात्रीने विश्वास ठेवतो की तो बरा होत आहे, तो चांगला आहे, मग असे आजारही बरे होण्याची शक्यता असते. जिथे की सामान्य रुग्णांचे आजारही बरे होत नाही, त्यावेळी त्यांचा विचार प्रबळ असला पाहिजे की ते आपला जीव वाचवू शकेल. मला माहीत आहे की तुम्ही या व्हिडिओशी सहमत नसाल, पण मनाची शक्ती समजून घेण्यासाठी बॉलिवूड चित्रपटातील एक संवाद मनाची शक्ती समजून घेण्यास पूर्णपणे न्याय देतो. अगर किसी चीज को पूरी शिद्दत से चाहो तो पूरी कायनात तुम्हें उससे मिलाने में लग जाती है. प्रश्न फक्त हा विचारायचा आहे की का ती ताकद, ती तीव्रता, ती गंभीरता, ते तत्व संपूर्ण विश्वापेक्षा श्रेष्ठ आहे का?